हम्म.
अरे हॅलो बोल ना.
आणि हे सगळं उद्याच्या उद्याच टेंडर भरायचंय, हे आणखी एक प्रेशर.
हॅलो दोस्तो.
बरं ते जाऊ दे. खरंच सॉरी, काल मला बोलता नाही आलं म्हणून म्हणून
अरे बोला ना.
फरशीला नाही ना काय व्हायचं.
बोललेस ना. पण काय करू बघ ना, सगळंच अवघड होऊन बसलंय बघ.
कढईने गरम.
आता पण मला खरं तर आवरून लगेच निघायचंय, नाही तर उशीर होईल पोचायला.
मम्मी बोल ना. मम्मी मला गार करून दे ना.
पण मी तुला सांगते, उद्याच एकदा टेंडर भरून झालं ना, मग परवाचा अख्खा दिवस तुझा.
काय बोल ते रवा भाजलाय, आता चाचणी आणली, आता लाडू करायच्यात रव्याचे.
अगं एक लाख एक टक्के.
इकडे आबांना झाली सर्दी. आ हा हा आता का र- रव्याचे लाडू करायचे.
आणि ह्या इथं आहे
आ आरूला करायचे गोल गोल. तर काय करायचं आरू?
ग- लालू. इथं आई आहे,
हम्म.
इथं मम्मी आहे, इथं पप्पा आहे. दाखवा ना. तिकडे चालली आहे मालिका.
इकडे आमच्या आबाच्या आवडीचा कार्यक्रम चालू आहे.
तिकडे बघा, टीव्ही चालू करायचंय. अरे दाखवा ना.
तो दुसरा देव तो नाही आहे.
अगं बाई. हा का? हा.
तोच बदललाय, काय केले काय कळणार.
हम्म, ग- काय झालं?
तो बदललाय म्हणजे त्याने दाढी केली आणि काय केलंय? तारलं शाकारलंय.
मम्मी गार करून दे ना मला.
मी म्हणालेलो की मी येणार.
गरम आहे,
कसं?
बोलणं वेगळं, याचं बोलणं वेगळं
त्याच्या हाताला फोडच येईन.
मी बी म्हणत कसं?
झालं.
हा म्हणजे काय झालं, कामात जरा अडकलोय ना,
रव्याचे लाडू करायचे, रव्याचे लाडू.
काम असतं साई माझं.
बघा यांचं तोंड कसं होतंय.
लई मिस केलं तुला.
आणि इथं मी हसतीय.
हा बघ,
अं, काय कसं हसत त्यांनी बघा तुम्ही.
जुळतय का?
लेट जरी झाला असला की नाही तरी थेट आलोय, थेट आलोय.
गरम आहे, पोळतंय लय.
हो दे गार गार. ए पोरे,
खास तुला भेटाय आलोय मी.
बघा असे तोंड दाखवले बघा.
कडक झाली काय चाचणी? मला वाटतं कडक झाली काय चाचणी.
बघितलंस,
कुठं कडक झाले?
सावीचा अजून तुझ्यावर केवढा जीव आहे, केवढा विश्वास आहे, आणि तू काय केलंस?
पाणी दुधाचा हात लावून मला वाटतं बांधावं लागेल.
हा ना,
हा.
तुझ्याच खोलीत जाऊन फोटो काढलास.
जुळा नाही ना.
आणि इथं बघा गोल गोल.
खोटं मिळाले फोटो? कधी साहेब? अरे देवा,
जुळा नसन चिमट.
हे बघ, क्लेवटिव्ह.
नवीन कोलचं नाव काय आहे?
क्लेविटी.
<laughs> काय?
क्लेविटी.
क्रेविटी.
हम्म.
बघा आरू काय नवीन शाळेचं नाव सांगते. आता आमची आरू पहिलीला जायची कुठली इंग्लिश मिडियमला. काय शाळेचं नाव आहे?
क्लेविटी.
या शाळेचं नाव क्रिएटिव्ह आहे, तर ते क्रिएविटी क्रिएविटी कर.
आता पहिले मी मधुला अंगलमध्ये शिकत होते.
हां.
तर आमची शाळा चालू झाली म्हणून
आधी ती इथल्या बारक्या शाळेत जात होती, एक साधी शाळा आहे तिथं. आता ती मोठ्या शाळेत तिथं ती.
आता हम्म, आणि ग्राउंड मोठे रे.
हां.
आणि इथं माझे पप्पा,
हां, आधी या शाळेचं नाव सांग.
हे पप्पा आणि मम्मी.
आबा गेल तिकडं, मम्मी गेली तिकडं.
तुझ्या आधीच्या शाळेचं स्कूलचं नाव सांग बरं काय
स्कूलचं नाव
आहे? समोर बघ.
क्लेविटी.
अगं आधीच्या पहिले स्कूलला जायची त्या.
मधुलांग प्री प्रायमरी स्कूल.
हा, आता ती नवीन शाळेत जायची. कधी चालू होणार तुझं स्कूल?
आठ दिवसांनी.
आठ दिवसांनी. आणि तुला बुक भेटलं का? काहीच नाही भेटलं?
भेटायचे अजून, भेटायचे अजून.
आ भेटायचं आहे बरं.
इन्हें देख के नहीं लग रहा
ती लवकर झोपत ना बघा. किती वाजलेत बघा बरं.
क्योंकि इनके फेवरेट आइकिया प्रोडक्ट्स
दिसतंय का? तिला बारा वाजल्याशिवाय झोप येत नाही.
ह्यांना तर कावच येत नाही.
हम्म.
दाखवा ना तुमचं तोंड त्याला, तुमच्या तोंड दाखवा.
आता आरूने मेहंदी काढली.
नाही म्हणजे तुम्हाला असं वाटत नाहीये ना की आम्ही तुम्हाला काही
कशी हो?
छान आहे ना?
काम करायला लावलं?
लाईक
कमेंटमध्ये सांगा आरूची मेहंदी कशी.
लाईक करा.
वाटत असेल तर पहिलं आम्ही माफी मागतो तुमची.
हम्म.
आईची दाखव.
आमच्या मनात काही बाई वाईट नव्हतं.
आईची अजून आई तुझी मेहंदी दाखव बघा आईची मेहंदी.
जे काय करतोय आपल्या पोरीच्या भल्यासाठी. आता तिला हे टेंडर मिळालं का आपल्याला घरच्यांना समजांना आनंदच होणार आहे की.
ते उद्या लग्न आहे ना एक, त्यामुळे आईने मेहंदी काढली.
मी तर उगाच काढली हं.
आरूने पण.
आणि या
हं
एक आई आपल्या मुलीसाठी नाही करणार तर कोण करणार?
पप्पांनी बी उगाच काढली हं, आणि मी बी उगाच काढली हं.
नाही आरू नाही जायची, आरू नुसतीच काढली का.
कुठलंच पाप केलेलं नाहीये.
आणि मी पप्पांनी बी.
जे काही केलंय तुमच्या मुलीच्या भल्यासाठी केलंय.
हम्म.
आणि इथं काय लिहिलंय?
अगं इथं आई साहेब लिहिलंय का, आई साहेब.
विचार करू नका. प्रपोजल तर मनात योग्य
आणि इथं बघा पप्पाचं किती लाल बोट झाले. पप्पाला कापलंय,
हम्म, ती सकाळी देवपूजा केली ना त्यामुळं.
ते लाल लागलंय त्यांना.
हम्म.
आज कॅडबरी कॅडबरी चॉकोबिट्स कुकीज.
ते फोडते टिकून.
नवीन एरियल विरुद्ध शंभर चिवडला चॅलेंज
कोण ना त्या टुकली
फोडते ग.
ऑन.
मी बोलून पण मी मी लालू त्याची. अयो तुटतच नाही.
नवीन Nescafe all in one family. फक्त थंड पाणी मिक्स करा आणि टेस्टी कोल्ड कॉफी तयार.
मला माझ्या
खूप छान.
मम्मी
नवीन Nescafe all in one.
हा मारू.
Hangout तिथे.
पण ते दोन दिवस बाहेर गेले.
येतात का?
त्याला काय नाही पण आता पहिलं काय असं दुधाचा शितोडा देऊनच नाही बांधत की.
तर भूक पण खूप लागली आणि घोरती. जाऊयात का बाहेर?